लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 मेच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैतला कलाच्या विषयी चैनच पडत नसते आणि त्यामुळे जे प्रोजेक्ट जुलैमध्ये करायचं आहे ते प्रोजेक्ट लवकरात लवकर कंप्लीट करायचं आहे म्हणून तिला ताबडतोब ऑफिसला बोलवणारा अद्वैत आता पूर्णपणे कलाच्या प्रेमामध्ये वेडा झाल्याची त्याला जाणीव होणार आहे. इकडे सकाळी ज्या वेळेला अद्वैत उरकत असतो सगळं आणि त्याच वेळेला त्याला आता आपल्या आरशावरती लावलेली टिकली दिसते. ती टिकली काढल्यावरती हे असं आहे ना, म्हणजे म्हणूनच मला हिचा खूप राग येतो, परफेक्शनिस्ट मी आणि हिची ही अशी सगळी कारस्थानं कसं काय आमचं पटणार, नाही नाही मी जे विचार करतो ना तेच बरोबर आहे असं तो विचार करत असताना त्याला बाजूला कला दिसते आणि ती सांगत असते कसं आहे आमच्या बायकांचं पटकन उरकून आटपायचं असतं म्हणून पटकन उरकताना आम्हाला टिकली सापडावी यासाठी आम्ही ती आरशाला लावतो जेणेकरून वेळ जाऊ नये, पटकन टिकली लावून आमच्या कामाला जावं. यावरती अद्वैत म्हणतो तू तुझी चुकी लपवण्यासाठी काहीही कारणं देशील आणि मी काहीही कारणं ऐकेन असं वाटलं का तुला? कला म्हणते नको ऐकूस, मी कुठे तुला म्हणते की कारण माझं ऐक म्हणून. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो हेच ना, आणि असं म्हणत अद्वैत इकडे तिकडे पाहायला लागतो तर ऑलरेडी कला तिकडून निघून गेलेली असते आणि तो विचार करतो का ही खरे का मला दिसती आहे असा विचार करत असताना त्याला आता अचानक आठवण येते खरेला आपण घरी येण्याची जबरदस्ती जरी करू शकत नसलो तरी सुद्धा तिला ऑफिसला तर ऑफिशियली बोलवूच शकतो ना, कामाच्या बाबतीत तसा ती हलगर्जीपणा करणार नाही. म्हणून आता अद्वैत आपल्या ऑफिसला फोन करतो आणि आपल्या डिझायनरला ताबडतोब बोलवून घ्या, मला त्यांच्याबरोबर काम आहे असं सांगतो. आता इकडे अद्वैत विचार करतो आता कुठे पळून जाशील, आता तुला ऑफिसला यावंच लागणार आहे, कितीही माज दाखवलास तरी सुद्धा ऑफिसला येण्यावाचून तुझ्याकडे कोणताही पर्यायच नाहीये असं म्हणत अद्वैत खुश होत असतो. त्यानंतर इकडे आता अद्वैत आलेला असतो खाली आणि त्याला आता कॉफी घेऊन नैना तयार असते, कारण आपण बघितलंय नैनाने ऑलरेडी कॉफीच्या 3-4 गोळ्या कॉफीमध्ये टाकलेल्या आहेत, त्या गुंगीच्या गोळ्या. आणि त्यानंतर ती सांगते अद्वैत कॉफी. अद्वैत म्हणतो आज मला अजिबात कॉफी नको आहे असं म्हटल्यावर तिचा एक प्लॅन फ्लॉप होतो आणि त्याच वेळेला आबा म्हणतात हे बघ रजनीने पोहे बनवलेत, नाश्ता करून जा. त्यानंतर अद्वैत म्हणतो हो मला कॉफी नको, मी नाश्ता करून नक्कीच जाईन. आता मात्र रोहिणी नैनाकडे पाहते आणि ती नैनाला सांगते हे काय आहे, आता हा सगळा प्लॅन फसला. त्यावरती आता इकडे कॉफी न घेता लगेचच अद्वैत पोहे खायला लागतो आणि त्याच वेळेला आबा म्हणतात कसं आहे अद्वैत, आठवते का तुला, तुझ्या लग्नाच्या आधीपासून तू फक्त ओट्स आणि हे असाच ब्रेकफास्ट करायचास, पण कलाने तुला थालीपीठ नको म्हणू, उपमा नको म्हणू, पोहे नको म्हणू, सगळं सगळं काही आपले महाराष्ट्रीयन पदार्थ खायला लावले. यावरती आता इकडे रजनी म्हणते अद्वैत अरे मी पन्ह केलंय, तुला पन्ह देऊ का, पन्ह देऊ का म्हटल्यावरती लगेच नैनाचे डोक्यात प्रकाश पडतो. नैना म्हणते रजनी काकी मी तुम्हाला मदत करते ना. रजनी म्हणते अगं नको, पन्ह तर फक्त द्यायचं आहे. यावरती सांगते नाही नाही, त्याच्यात काही वेलची बिलची टाकायची असेल ना रजनी म्हणते हो वेलची टाकायची आहे. यावरती मग नैना म्हणते ठीक आहे, मग मी वेलची वाटून देऊ का? यावरती रजनी म्हणते ठीक आहे दे, तू वेलची वाटून दे. असं म्हटल्यावरती नैना आता वेलची वाटायच्या निमित्ताने त्याच्यामध्ये 3 ते 4 गोळ्या मिक्स करते. 3-4 गोळ्या मिक्स केल्यानंतर त्यानंतर आता ती ताबडतोब ते सगळं अद्वैतला देण्यासाठी उत्सुक असते. राहुल आणि रोहिणी नैनाच्या या हुशारीवरती आता चांगलेच खुश असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता ती विचारते किती टाकू ह्यातली पावडर पन्ह्यामध्ये? रजनी सांगते फार नको, अर्धा चमचा पावडर टाक आणि मिक्स कर आणि देऊन टाक पन्ह. असं म्हटल्यावरती मग आता नैना रजनीचं लक्ष नाहीये असं म्हणत ताबडतोब सगळी ती पावडर वेलची आणि ते सगळ्या गुंगीच्या कोळ्या त्या सगळं टाकते आणि हलवते. नंतर रजनी म्हणते अरे वा छान रंग आलाय की, असं म्हणत ते आता पन्ह असतं ते अद्वैतपर्यंत पोहोचतं. फायनली यांचा डाव यशस्वी झालेला असतो आणि आता अद्वैतच्या पोटामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा एकदा हे सगळं पोटात गेलेलं असतं. पहिल्यांदा त्यांनी आता त्याला एक डोस दिलेला असतो आणि त्यामुळे त्याला भास होत असतात आणि हा दुसरा डोस असतो. आणि त्यावरती मग आता राहुल विचार करायला लागतो, दिवस दुसरा डोस दुसरा, असेच डोस वाढवत वाढवत जाणार आणि अद्वैत तुला एक दिवशी पूर्णपणे वेडा करणार, असं म्हणत त्याच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं. आणि या सगळ्यामध्ये तो आता विचार करत असतो, एकदा का हे सारखं सतत त्याचा डोस वाढत गेला ना की मग काही प्रॉब्लेमच नाहीये, असं म्हणत हे सगळं चालू असताना मग आता नैना थम्सअप दाखवते आणि आपला सगळा सगळा डाव यशस्वी झालेला आहे, आपण या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे यशस्वी होत चाललेलो आहोत असं तिला दिसतं. तोपर्यंत इकडे आता तेच पन्ह प्यायलेली असते अनामिका आणि अनामिका म्हणते आई तुमच्या हातच्या पन्ह्याला किती चव आहे, तुमच्या हातचं पन्ह म्हणजे अगदी मस्तच पन्ह आहे. आणि त्यावरती ती पन्ह पित असते आणि तितक्यात आता रजनी म्हणते हो खरंच तुला पन्ह आवडतं ना. आणि तितक्यात आता नैना येते. नैनानी जी कॉफी बनवलेली असते आता इकडे अद्वैतसाठी त्याच्यामध्ये ते टाकलेले असतात ते म्हणजे खूप साऱ्या गोळ्या. मग ती कॉफी दुसरं कुणी पिऊ नये या कारणासाठी नैना ताबडतोब ती कॉफी घेते आणि ती कॉफी घेऊन ओतायला येते. निघताना ती आता अनामिकाला सांगते अगं तू काय इथे करतेस, तू काम करायची खरंच काही गरज नाहीये, जा बरं तू जा आतमध्ये आणि आता म्हणजे सोहम सोबतचे काही चांगले क्षण घालव बरं. यावरती अनामिका म्हणते नको मी नंतर जाते ना. यावरती सांगते असं नसतं ग, आत्ताच जा बरं, कारण आत्ताचे हे जे काही क्षण असतात ना ते क्षण काही पुन्हा येताना आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे कसं आहे, आत्ता ज्या काही मेमरी तू क्रिएट करशील ना त्या मेमरी तुझ्यासोबत आयुष्यभर राहतील. हे क्षण असतात ना हे असे पटकन उडून जातात, ते क्षण आपणच आपल्या मनामध्ये कैद करून आठवणी बनवायचे असतात आणि त्यासाठी तू वरती जा. नैना अचानकपणे इतकी समजूतदार कशी झाली रजनीला काही कळत नसतं, पण ती सांगते जा अनामिका, खरंच आम्ही दोघी आहोत ना, करू आम्ही, असं म्हणत ती आता अनामिकाला तिकडून जाण्यासाठी सांगते. ज्या वेळेला ती अनामिकाला सांगते मग अनामिका वरती येते आणि हाच वेळ साधून ताबडतोब नैना आता ती अद्वैतची कॉफी असते ती बेसिंगमध्ये ओतायला निघते. ज्या वेळेला अद्वैतची कॉफी ती बेसिंगमध्ये ओतते आणि त्याच वेळेला तिला आता रजनी थांबवते, नैना काय करतेस तू?
यावर नैना म्हणते, काही नाही, अद्वैतने सकाळी कॉफी घेतली नाही ना, बनवून ठेवली होती, मग ती कॉफी ओतून देते. त्यावरती आता इकडे रजनी म्हणते, अगं असं काय करतेस, आपण असं अन्न वाया घालवत नाही, अगं ते बिना साखरेची कॉफी आहे ना, मी एक काम करते, त्याच्यामध्ये साखर टाकते आणि सरोज वहिनीला जितकी साखर हवे तितकी साखर देऊन मी या सगळ्यामध्ये आता तिला ताबडतोब ती कॉफी देईन, असं वेस्ट नसतं घालवायचं नाही ना, थांब मी त्याच्यामध्ये साखर टाकते, सरोज वहिनीसाठी ती कॉफी करते आणि तू तिला ती नेऊन दे. असं म्हटल्यावर ती अरे देवा, आता तर खूप मोठा गोंधळच झालेला आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का सरोज वहिनीनी ती कॉफी प्यायली तर खूप मोठी गडबड होईल असा आता रोहिणीला प्रश्न पडतो आणि ती विचार करते काय करायचं काय करायचं. रोहिणी नैनाच्या मदतीला ताबडतोब धावून येते. ज्या वेळेला नैना घाबरत घाबरत बिचकत बिचकत ती कॉफी घेऊन आता सरोजच्या इकडे चाललेली असते आणि त्याच वेळेला तिला आता मुद्दामपणे इकडे अडवण्यासाठी किंवा पाडण्यासाठी किंवा तिच्या हातामधून कॉफी धाडकन खाली टाकण्यासाठी तिकडे येते ती म्हणजे रोहिणी. रोहिणी मुद्दाम तिला धक्का देते आणि मूर्ख मुली, काय चाललंय तुझं, म्हणजे आता तुला या सगळ्यामध्ये मी दिसले नाही का, दिसत नाहीये का की इकडे काय चाललंय ते, असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे नैना सॉरी सॉरी म्हणायला लागते. तितक्यात रजनी येते आणि नैना तुला भाजलं तर नाही ना? नैना सांगते नाही अहो ते धक्का लागला ना त्यामुळे कॉफी फक्त खाली पडली, असं म्हणत नैना आता ते सगळं आवरायला लागते. रोहिणीने बरोबर डाव साधलेला असतो. रोहिणीने या सगळ्यामध्ये आता अचूक डाव साधत आता ती कॉफी वेळेच खाली पाडलेली असते, जेणेकरून आता कोणाला संशय यायला नको आणि सरोजच्या पोटामध्ये ती कॉफी जायला नको म्हणून सरोजसाठी वेगळी कॉफी बनवली जाते आणि सरोजला ती कॉफी देते. तोपर्यंत अद्वैतचं मात्र पन्ह पिऊन झालेलं असतं. अद्वैतला या सगळ्यामध्ये आता पन्ह प्यायल्यामुळे चांगलंच आता गुंगी येणार असते आणि तोपर्यंत इकडे आता अनामिकावरती येते. सोहम आटपत असतो, त्यावरती ती आता सांगत असते, सोहम काय चाललंय, अरे तू या सगळ्यामध्ये आता अजून तयार नाही झालास का, आईंनी तुला आता खाली बोलवलंय ब्रेकफास्ट करण्यासाठी. सोहम म्हणतो हे काय, अगदी 2 मिनिटांमध्ये मी पटकन तयार होतो आणि तयार होऊन मी पटकन आता येतोय. यावरती अनामिकाला थट्टा करण्याचे मूड येतो आणि अनामिका सांगायला लागते, असं काय करतोयस, जा ना, 2 मिनिटांमध्ये कसं काय तुझं उरकणार, 2 मिनिटांमध्ये तू कसं काय या सगळ्यामध्ये पटकन उरकणार आहेस. यावरती सोहम म्हणतो मला 2 मिनिटाच्या पेक्षा जास्त वेळ लागतच नाहीये. यावरती अनामिका हो असं असं म्हणत त्याचा टॉवेल आपल्या हातात ओढते आणि टॉवेल हातात ओढून उगाचच त्याला त्रास देण्याचं काम करत असते. मग दोघं जण एकमेकांच्या मागे पळायला लागतात, एकमेकांच्या मागे धावायला लागतात. अनामिका हे सगळं एन्जॉय करत असते आणि तिचा तोल जातो. त्यावेळेला सोहम आता तिला चांगलंच पकडतो. सोहम पकडतो आणि पडण्यापासून तिला आता थांबवतो. हे सगळं चालू असताना अनामिका सांगते, आटप लवकर, खाली सगळेच जण तुझी वाट पाहत आहेत. असं म्हटल्यावर ती सोहम सांगतो, हो मी येतोय खाली, तू हो बरं खाली जा, आतमध्ये मी येतो. त्यावरती अनामिका जाण्यासाठी काही तयार नसते. तिला या सगळ्यामध्ये सोहमचा सहवास हवा असतो, पण सोहम या सगळ्यामध्ये अजूनही तिचा सहवासासाठी किंवा या सगळ्यामध्ये आता तिला एक्सेप्ट करण्यासाठी बिलकुल तयार नसतो. अनामिका सांगते चल लवकर खाली ये. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये सोहम खाली यायला निघतो. तोपर्यंत अद्वैत ऑफिसला येतो. ऑफिसला आल्यावरती काय आपल्या डिझायनरला बोलवलं होतं, आली का? यावरती तो आता मॅनेजर सांगतो, सर अहो असं काय करताय, कला मॅडम आपल्या डिझायनर आहेत ना, तर मला असं वाटलं की तुम्ही सोबतच याल म्हणून मी काही कॉल नाही केला. अद्वैत म्हणतो, मग आम्ही जर का सोबत येणार असू तर मी तुम्हाला कॉल करून का सांगितलं असतं की या सगळ्यामध्ये आता मी हे करतोय म्हणून, म्हणजे तुम्ही तिला फोन करून बोलवा म्हणून हे सगळं मी का सांगू? असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे गडबड घडते आणि तो म्हणतो की सॉरी सॉरी, मला असं वाटलं की त्या तुमच्यासोबत येतील म्हणून मी काही कॉलच नाही केला. अद्वैत म्हणतो, नसेल केला याच्या आधी, आत्ता कराल की नाही? आत्ता तरी कॉल करून तुम्ही बोलवाल की नाही? आपल्याला डिझाईन फायनल करायचे आहेत ना. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो सर तुम्ही नका काळजी करू, मी ताबडतोब ऑफिसच्या नंबरवरून कॉल करतो आणि त्यांना इकडे बोलवून घेतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कलाला तो कॉल करतो. कलाला ज्या वेळेला कॉल करतो आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे ताबडतोब कॉल केल्यानंतर तो इकडे आता कला तो कॉल पाहते. अरे ऑफिसच्या नंबरवरून कॉल म्हणजे काहीतरी गडबड आहे हे कलाला कळतं किंवा चांदेकरनेच हा कॉल करायला सांगितलाय हे सुद्धा कळतं. आणि त्याच वेळेला ती विचार करते की या सगळ्यामध्ये आता मी हा कॉल का उचलू, मला हा कॉल उचलायचाच नाहीये असं म्हणत ती आता कॉल काही उचलत नाही. बरं आता ती ज्या वेळेला कॉल उचलत नाही त्यावेळेला मग आता इकडे मॅनेजर येऊन इकडे अद्वैतला सांगायला लागतात की ती कॉल उचलत नाहीये म्हणून. तोपर्यंत आबा आता खाली येतात. आबांना ठसका लागतो. आबांना खोकल्याची ढास लागल्यामुळे ताबडतोब अनामिका येते आणि आबा आबा तुमचं पाणी असं म्हणत ती आता आबांना पाणी देते. ज्या वेळेला ती आबांना पाणी देते त्यावेळेला तिकडे आता सरोज पण खाली आलेली असते. सरोज खाली आल्यावर ती काय झालं आबा, काही त्रास होतोय का तुम्हाला असं ती आबांना विचारायला लागते. त्यावरती आबा म्हणतात नाही. रजनी म्हणते अहो तुमच्या गोळ्या घ्यायच्या राहिल्यात आबा असं म्हणत रजनी घाई गडबडीत दोन गोळ्या काढून देते आणि त्यावरती अनामिका म्हणते आई काहीतरी चुकतंय, म्हणजे आबांच्या दोनच गोळ्या नाही आहेत, ह्या तीन गोळ्या आहेत, मला वाटते अजून ती एक पिवळ्या रंगाची गोळी आहे ना ती सुद्धा गोळी आता त्यांना द्यायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबा म्हणतात अरे वा अगं तुझं भारीच बारीक लक्ष असतं रजनी, तुझी सून खूप हुशार आहे बरं का असं म्हटल्यावरती आबा तिचं कौतुक करतात आणि मग तीच संधी साधत इकडे आता सरोजला चांगला चान्स मिळतो. म्हणजे आबा बघितलं ना, खरंच अनामिका इतकी शिकलेली आहे, अनामिका इतकी हुशार आहे आणि अनामिका चांगल्या घरातली आहे, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये या चांदेकरांच्या रीतीभाती, चांदेकरांचं सगळं हे ती किती छान सांभाळते आहे असं म्हणत ती आता बरोबर मुद्द्याकडे वळण्यासाठी आबांना आता इतकं सगळं बोलत असते. आणि अनामिकाबद्दल तिला प्रेम आपुलकी मायाबिया काही नसते, फक्त आता आपला हेतू साध्य करण्यासाठी अनामिकाचा एक प्यादा म्हणून उपयोग करणं हेच ते हवं असतं, फक्त अनामिकाचा वापर करायचा प्यादासारखा.
तोपर्यंत अद्वैत आता विचार करत असतो, हिला आत्तापर्यंत कॉल गेला असेल का नाही, ही खरे आलेली आहे, मला तर काही कळतच नाहीये की यांनी कॉल केला होता की नाही, केला असेलच, येऊ दे तिला, घरी यायला नकार दिला ना, आता इथे काय नाटकं करते ना हे पण मी पाहतो, कशी येत नाही ते, असं म्हणत अद्वैत कधी एकदा कला इकडे येते, कधी एकदा आपण तिला भेटतोय किंवा कधी एकदा आपण तिच्या अंगावरती ओरडतोय असं त्याला झालेलं असतं आणि त्यामुळे अद्वैत कलाची वाट पाहत असतो. पण तोपर्यंत मॅनेजर येऊन आता सांगायला लागतो, सर मी त्यांना कॉल केला होता पण त्यांनी कॉल रिसीव्ह नाही केला. यावरती अद्वैत म्हणतो, काय कॉल रिसीव्ह नाही केला? अरे तुम्ही ऑफिसच्या नंबरवरूनच कॉल केला होतात ना. यावरती मग आता मॅनेजर सांगायला लागतात, हो सर आम्ही ऑफिसच्या नंबरवरूनच कॉल केला होता पण त्यांनी काही कॉल उचलला नाही. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे बघतो मी काय करायचं ते. आणि मग अद्वैत या सगळ्यामध्ये आता कॉल करण्यासाठी आपला स्वतःचा मोबाईल घेतो, जेणेकरून माझ्या पर्सनल मोबाईलवरून कॉल केल्यावरती तरी आता खरे कॉल उचलते की नाही हे त्याला पाहायचं असतं. म्हणून आता या सगळ्यामध्ये तो कॉल करतो. कॉल केल्यावरती आता इकडे कला विचार करते, अरे म्हणजे चांदेकरनी स्वतःच्या नंबरवरून कॉल केलाय, ऑफिसचा कॉल मी उचलला नाही म्हणून आता याने फोन केलाय, ते काही नाहीये, मी ह्याचा फोन अजिबात उचलणारच नाहीये असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता त्याचा फोन कट करून टाकते. माझा फोन कट केला, हिंमत कशी झाली हिची माझा फोन कट करण्याची, असं म्हणत अद्वैत चांगलाच चिडतो आणि कला आता वेगळंच काहीतरी काम काढून बसलेली असते. तितक्यात संगीता येते आणि काय ग फोन वाजला ना? कला म्हणते हो. संगीता म्हणते असं काय करतेस, तुला मी सांगितले ना की तुला ऑफिसला जायचंय म्हणून. कला म्हणते मी पण तुला सांगितले ना की मी ऑफिसला जाणार नाही म्हणून. संगीता म्हणते हे बघ हा हट्टीपणा तुझा चालणार नाहीये हा कले, तुझा जरा अति हट्टीपणा झालाय, मला हे अजिबात तुझं वागणं आवडत नाहीये. हे बघ आजचा दिवस ठीक आहे, तुला आता जर का कंटाळा आलाय इथपर्यंत ठीक आहे, आजचा दिवस हे जे काही काम काढलंयस तुझ्या आवडीचं ते काम कर, पण उद्यापासून निमूट तुला ऑफिसला जावं लागणार म्हणजे लागणार असं म्हणत चिडलेली संगीता तिला चांगलीच सुनावते आणि उद्यापासून ऑफिसला जायचं. कला सांगते मला नाही जायचं. संगीता म्हणते मी पण बघते की तू ऑफिसला कशी जात नाहीस ते, असं म्हणत संगीता कलाला चांगलीच धमकी देते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत विचार करतो, हे काय म्हणजे ऑफिसच्या नंबरवरून कॉल केला तो कॉल नाही उचलला, मी कॉल करतोय तो कॉल नाही उचलत आहे, म्हणजे ह्या खरेच चाललंय तरी काय. त्यानंतर आता तो मॅनेजरला सांगतो, तुम्ही कॉल केला होता परत? मॅनेजर म्हणतात हो सर मी दोनदा कॉल केला होता, पण जनरली त्या असं कधी करत नाहीत, त्या या सगळ्यामध्ये कॉल बॅक करतात. म्हणजे आता जर आपण एखादा कॉल केला आणि कॉल लागला नाही तर त्यांचा कॉल बॅक थोड्या वेळात लगेच येतो, आता त्या असं करत नाहीत म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. त्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे एक काम करा, मी तुम्हाला जी चिठ्ठी देतोय ना ती चिठ्ठी लिहून द्या. परत एकदा तो कॉल करून बघतो, परत कला कॉल उचलत नाही. मग आता अद्वैतला असं संताप संताप होतो, कधी एकदा ही ऑफिसला येते आणि कधी एकदा हिच्याशी चांगला भांड भांड भांडतोय असं त्याला झालेलं असतं. त्यामुळे तो म्हणतो ठीक आहे मी तुम्हाला चिठ्ठी लिहून देतोय, ती चिठ्ठी घेऊन जा आणि ती द्या त्यांच्याकडे. यावरती मग आता ते सांगायला लागतात सर माझ्या माहितीप्रमाणे तर आपल्याला ह्या डिझाईन जुलैमध्ये ड्यू आहेत, म्हणजे हे डिझाईनचं काम जुलैपर्यंत झालं तरी चालणार आहे. मग तुम्ही इतकी घाई का करताय? त्या जर का त्यांच्या माहेरी गेल्या असतील तर? असं म्हटल्यावरती अद्वैत रागाने एक कटाक्ष टाकतो आणि या सगळ्यामध्ये मी जे सांगतोय ना ते करा असं म्हणत त्यांना आता पर्सनल गोष्टीत तुम्ही पडू नका असा इशारा देतो. त्यानंतर अद्वैत म्हणतो, मी चिठ्ठी लिहून देतोय, ही चिठ्ठी आता ताबडतोब तुम्ही त्यांना नेऊन द्या आणि ही चिठ्ठी नेऊन दिलीत ना की त्यांना सांगा की या चिठ्ठीवरती ताबडतोब उत्तर तुमचं मला हवे. हे उत्तर जोपर्यंत देत नाहीत ना त्या तोपर्यंत तुम्ही तिकडून निघायचं नाही. कळलं तुम्हाला मी काय बोललो ते? लवकरात लवकर या चिठ्ठीचं उत्तर त्यांच्याकडून आणायचं आणि त्याच वेळेला तुम्ही तिकडे यायचं असं म्हणत चिठ्ठी लिहून देतो. अद्वैतने चिठ्ठी दिल्यावरती आता ते मॅनेजर चिठ्ठी घेऊन कलाच्या घरी येतात. कलाला सांगतात, कला मॅडम, मी ना तुमच्यासाठी पर्सनल चिठ्ठी घेऊन आलोय, अद्वैत सरांनी ही चिठ्ठी दिली, तुम्ही फोन कॉल उचलले नाहीत ना म्हणून ते थोडेसे रागावलेले आहेत. असं म्हटल्यावर ती कला आता ती चिठ्ठी घेते. त्या चिठ्ठीमध्ये लवकरात लवकर डिझाईन पूर्ण करायची आहे आणि लवकरात लवकर डिझाईन पूर्ण करायची असल्यामुळे ताबडतोब तू ऑफिसला हजर हो, कारण ती तुझी ड्युटी आहे, तू या चांदेकरांच्या कंपनीची डिझायनर आहेस, लवकरात लवकर हजर हो असं म्हटल्यावरती कलासुद्धा खरमरीत त्या चिठ्ठीला उत्तर देते आणि येत नाही जा असं त्याच्यावरती ती उत्तर लिहिते आणि ती विचार करते, जोपर्यंत बाकी इतर कोणत्या कामासाठी किंवा सन्मानाने जोपर्यंत इतर कोणत्या कामासाठी किंवा सन्मानाने तो मला तोपर्यंत बोलवत नाहीये की मी त्याला घरी जायला पाहिजे तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाहीये, बघू दे आता हा काय करतो ते असं म्हणत आता कलासुद्धा एक खरमरीत चिठ्ठी लिहिते आणि खरमरीत चिठ्ठी लिहून ती अद्वैतला पाठवते. अद्वैत वाट पाहत असतो की कला कधी एकदा चिठ्ठी पाठवते आणि ती चिठ्ठीसोबत यावी असं त्याचं म्हणणं असतं, पण कला पण हट्टाला पेटलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या सोबत जायला तयार नसते. या दोघांच्या ह्या अशाच कुरघोडी चालू असतात आणि या सगळ्यामधूनच अद्वैतला कलाबद्दलचं आपल्या मनात वाढलेलं प्रेम कळणार का आणि या सगळ्या दुराव्यानंतर दोघं एकत्र येणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.